इचलकरंजीतील डीकेटीई शिक्षण संस्थेतील ६ विद्यार्थ्यांची मित्सुबिशी इलेक्ट्रिक कंपनीत निवड झाली आहे. कॅम्पस इंटरव्ह्यूमधून या विद्यार्थ्यांना संधी मिळाली आहे. नामांकित कंपन्यांमध्ये प्लेसमेंट मिळवण्यात डीकेटीईमधील विद्यार्थी अव्वल ठरतायत. उद्योग विश्वाला बहुआयामी कौशल्य असलेल्या आंतरविद्याशाखीय प्रकल्पांवर सक्षमपणे काम करणाऱ्या अभियंत्यांची गरज आहे. ही गरज ओळखून इचलकरंजीतील डीकेटीई संस्थेनं अशा प्रकारचा अभ्यासक्रम सुरू केलाय. त्यामुळंच डीकेटीईच्या विद्यार्थ्यांची नामांकित कंपन्यांमध्ये चांगल्या पॅकेजवर निवड होतीये. डीकेटीईचे विद्यार्थी व्यावसायिकदृष्ट्या सक्षम बनून उद्योग जगतात छाप पाडत आहेत. मित्सुबिशी इलेक्ट्रिक इंडिया कंपनीनं घेतलेल्या कॅम्पस इंटरव्ह्यूमधून यश चौगुले, सोहम गडेकर, निखिल गुनाकी, राजभूषण कदम, विराज पाटील आणि वैभव टेके या ६ विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. या निवड झालेल्या विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे, सचिव डॉक्टर सपना आवाडे, कार्यकारी संचालक रवी आवाडे आणि ट्रस्टींनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.